नमस्कार मंडळी, आज पाहतोय आपण माझ्या आईच्या हातच्या वालाच्या भाजीची रेसिपी. अगदी चमचमीत आणि मस्त अशी ही भाजी होते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे कढईमध्ये आपण तेल गरम करून ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. हं. आता जिरं घालायचंय. बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांद्याला लालसर रंग येईपर्यंत तो परतून घ्यायचा आहे. हा आहे वालघेवडा, याचीच आपण आज भाजी बनवणार आहोत. हा जो आहे तो <clears throat> भिजत घालून ह्याला छान असे मोड आणून द्यायचे आहेत आणि त्यानंतर हा सोलून घ्यायचा आहे. आणि इकडे बटाटा मोठा मोठा चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण भाजीत घालणार आहोत. आता इकडे कांद्याला छान असा लालसर रंग आला आहे. आता याच्यामध्ये हिंग घालायचं आहे, साधारण पाव चमचे. हळद घालायची आहे आणि लगेचच इकडे बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेणार आहोत. टोमॅटो परतत असतानाच इकडे जो आपण मोठा मोठा चिरून बटाटा घेतलेला आहे तो घालायचा आहे. बटाटा पण छान असा परतवून घ्यायचा आहे.
फुल आहे ना?
फुल करायचं.
हम्म.
बटाटा एक मिनिटभर परतून झालेला आहे आणि आता आपण लगेचच याच्यामध्ये हे भिजवून मोड आणलेले वाल घालून घेणार आहोत.
कडव्या कडव्या.
कडवे वाल आहेत हे. कडवे वाल म्हणजे थोडेसे असे लालसर रंगाचे असतात हे. वाल सुद्धा आपण पाच सात मिनिटं व्यवस्थित परतून घेणार आहोत.
या भाजीमध्ये घालण्यासाठी हे इकडे एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये ओलं खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर आहे आणि पाणी घालून याचं वाटण तयार करून घेतलेलं आहे. हे आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. पाच मिनिटं झालेली आहे, वाल व्यवस्थित परतून झालेले आहेत. आता हे वाटण आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. वाटण घालून पुन्हा एकदा ही भाजी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. वाटण घालून भाजी व्यवस्थित परतून झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत कांदा लसूण मसाला. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तिखट तुम्ही वापरू शकता. बरोबर घालायचं आहे चवीनुसार मीठ. तेल सुटेपर्यंत मस्त अशी ही भाजी परतून घ्यायची आहे. किंचित थोडासा इकडे मॅगी मसाला सुद्धा वापरलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचे कोमट पाणी. झाकण ठेवून भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर साधारण पंधरा ते वीस मिनिटांनंतर इकडे आपल्या कडवे वालाची भाजी तयार झालेली आहे. गॅस आता बंद करायचा आहे आणि वरून मस्त हिरवीगार अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. थोडीशी ठेव. वा, मस्त चमचमीत भाजी आपली तयार झालेली आहे. मस्त चमचमीत आईच्या हातची कडव्या वालाची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. बाय बाय करा.
Bye bye.